मिरजेच्या सांगलीकर मळ्यात शहराच्या सौंदर्यात भर घालणारा तसेच सकाळच्या वातावरणात फिरायला येणाऱ्या नागरिकांना शुद्ध हवा देणारा ऑक्सिजन पार्क निर्माण केल्यानंतर आता नागरिकांना चांगल्या दर्जाचा बगीचा असावा या उदात्त हेतूनं प्रणव बिल्डकॉनतर्फे मॉर्निंग वॉकर्समध्ये लोकप्रिय असलेल्या ऑक्सिजन पार्कजवळ चक्कर सडकेवर मनपाच्या सुमारे 1.5 एकर क्षेत्रावर एक सर्वांग सुंदर बगीचा निर्माण केला जात आहे. या उपक्रमामध्ये प्रशस्त वॉकिंग ट्रॅक आणि त्यालगत लहान मोठी मिळून सुमारे 2,500 ते 3,000 झाडे लावण्यात येणार आहेत. शुक्रवार दिनांक 9 ऑगस्ट रोजी सकाळी मनपा आयुक्त शुभम गुप्ता यांच्या शुभ हस्ते या उपक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. या उद्घाटन प्रसंगी प्रणव बिल्डकॉनचे किशोर पटवर्धन, प्रणव पटवर्धन, प्रतीश पटवर्धन, ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी, माजी नगरसेवक निरंजन आवटी, क्रेडाई सांगलीचे जयराज सगरे तसेच क्रेडाईचे सर्व पदाधिकारी, मनपाचे अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, येथील वॉकर्स क्लबचे तानाजी ओमासे, अण्णा आचार्य, सुधीर गोरे आणि सर्व निसर्गप्रेमी मंडळी उपस्थित होती.
कुपवाड महानगरपालिका आणि प्रणव बिल्डकॉम याच्या संयुक्त विद्यमानाने ऑक्सिजन पार्क 2 याचा प्रारंभ करण्यात आलेला आहे. त्यामध्ये जवळजवळ एल शेपमध्ये खूप मोठा क्षेत्र ऑक्सिजन पार्क, वॉकिंग ट्रॅक आणि किऑस्कच्या संयुक्त डिझाईनमध्ये डेव्हलप करण्यात येणार आहे. खूप सुंदर उपक्रम आहे, कारण आपल्याला हा एक उपक्रम असा एक उदाहरण प्रस्तुत करतो की आपल्याला विकास आणि पर्यावरण याच्या दोघाचा समावेश करून कसा आपल्याला पुढे जाता येईल. नॉर्मली आपण जेव्हा बोलतो तेव्हा आपण बोलतो विकास आहे तर पर्यावरण नाही, पर्यावरण आहे तर विकास नाही, पण असा नाही आहे. दोन्ही एकत्रित पण होऊ शकतात आणि त्याचे खूप सुंदर उदाहरण आपल्याला पुढच्या 3 ते 4 महिन्यात इकडे बघायला मिळणार आहे. माझी या कार्यक्रमाला खूप खूप शुभेच्छा आहे आणि मला खात्री आहे की मिरजचे जेवढे नागरिक आहेत त्यांना सगळ्यांना या उपक्रमाचा खूप लाभ होणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज प्रणव बिल्डकॉन आणि सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेतर्फे एक संयुक्त उपक्रम या ठिकाणी उद्घाटित झालेला आहे. माननीय आयुक्त गुप्ता साहेबांच्या हस्ते या आता प्रकल्पाचं उद्घाटन नुकतंच पार पडलं. यामध्ये आपण जी चक्कर सडक म्हणून ओळखतो तर तो पूर्ण चक्कर सडकचा जवळजवळ 425 मीटर लांबीचा भाग जो आहे हा पूर्ण सुशोभीकरण करण्यात येणार आहे. या चक्कर सडकेच्या पश्चिम दिशेला जी एक पट्टी या ठिकाणी कुठलाही तिथं काटे कुटे आणि कचरा या ठिकाणी प्रादुर्भाव होता तर त्याचं संपूर्णपणे गार्डनमध्ये आणि वॉकिंग ट्रॅक, जॉगिंग ट्रॅकमध्ये रूपांतर करण्यात येणार आहे. यामध्ये रस्त्याच्या दुतर्फा जवळजवळ 400 मोठी झाडं लावण्यात येत आहेत आणि हे काम करण्याचं भाग्य आयुक्त साहेबांनी आणि महापालिकेने मला दिलं, याबद्दल मी मनपूर्वक आयुक्त साहेबांचे आणि महापालिकेचे आभार मानतो. आणि याचबरोबर या सुशोभीकरणाबरोबर हा जो रस्ता आहे हा रस्ता देखील लवकरात लवकर महापालिकेने पूर्ण करावा अशी त्यांना विनंती करतो आणि थांबतो. मनपूर्वक धन्यवाद.
कुपवाड महानगरपालिका आयुक्त साहेबांचं अभिनंदन करतो. त्याचबरोबर ॲडिशनल आडसूळ साहेब त्यांचं पण स्वागत करतो. आणि त्याच्यानंतर इथं खरं तर हे 36 एकराचा टोटल एरिया आहे आणि 36 एकराचा डेव्हलप करत असताना लोकांची इच्छा कशी असते, मी 36 एकर डेव्हलप केलं, प्लॉट पाडले, पैसे मिळवले, काय ह्याच्यामध्ये किशोर पटवर्धन साहेबांनी प्रवीण बिटकांनी ह्याच्यामध्ये सगळ्यांना साथ द्यायचं काम केलं आहे. म्हणजे सरकारला पण साथ दिली. प्लॉट पडल्यामुळं इथं भरपूर गव्हर्नमेंटला रेव्हेन्यू पण देता आला, कारण प्लॉट विकत घेतले लोकांनी भरपूर रेव्हेन्यू देता आला. त्याचबरोबर लोकांना प्लॉट मिळाले, त्याचनंतर कामगारांना काम पण मिळालं, कारण इथं आता बांधकामं चालू झाले त्यामुळे कामगारांना काम पण मिळालं. आणि हे करत असताना नुसतं स्वतःसाठीच पैसे न मिळवता काय आपण समाजाला सुद्धा काहीतरी देणं लागतंय असा विचार करून त्यांनी हा रस्ता समोरचा इतका सुंदर डेव्हलप केला आहे. त्यातलं डांबरीकरणसुद्धा कोणाच्याही सरकारी पैशाचं न लावता त्यांनी स्वखर्चाने पुढचा डांबरी केला आहे. आणि दोन्ही बाजून आज आम्ही 2 वर्ष इथं व्यायाम करतोय काय, त्यामुळे आम्ही खूप आनंदित आहे. आणि आता हा पूर्णच राऊंड पूर्ण डेव्हलप झाल्यानंतर अति सुंदर होईल. आणि त्यांच्या गुणामधला एक हे आहे, त्यांच्याकडे ते फुल सॅटिस्फॅक्टरी कसे आहेत, त्यांच्याकडे एक पहिले आईस फॅक्टरी आहे, त्यांचं डोकं शांत आहे, त्यांच्या तोंडामध्ये साखर आहे, त्यामुळे त्यांची शुगर फॅक्टरी आहे, त्यामुळे हे सर्व त्यांनी सॅटिस्फॅक्टरी केलं आहे. एवढंच मी बोलतो.